श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, कधी तुम्ही लक्ष दिलंय का? काही दिवस असे असतात जे आपल्या आयुष्याचा प्रवाह बदलून टाकतात. जणू काही आकाश स्वतः त्या दिवशी पृथ्वीवर उतरून येतं. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे अशाच एका अद्भुत दिवशीचं रहस्य. त्रिपुरा पौर्णिमा ही फक्त चंद्राची पौर्णिमा नाही, ही आहे भगवान शंकरांच्या विजयाची पौर्णिमा, ज्या दिवशी त्यांनी तीन राक्षसांचा अंत करून त्रिपुरासुराच्या दहशतीला पूर्णविराम दिला. म्हणूनच याला त्रिपुरारी पौर्णिमा म्हणतात आणि हा दिवस समजला जातो शिवकृपेचा दिवस. मित्रांनो, शास्त्र सांगतं, या रात्री चंद्राचा तेज आपल्या जीवनातील अंधारात प्रकाश पेरतो. देवगण स्वतः पृथ्वीवर येतात आणि जो भक्त त्या क्षणी श्रद्धेने दिवा लावतो त्याचं भाग्य उजळतं आणि संकटं एका क्षणात विरघळतात. कधी तुम्ही असा दिवा लावला आहे का, जो काही क्षण जळतो पण आयुष्यभराचं काळं सावट पुसून टाकतो? आज मी तुम्हाला सांगणार आहे तोच अद्भुत दिवा, जो त्रिपुरा पौर्णिमेच्या दिवशी लावला की घरात लक्ष्मीचा वास होतो, शांतीचा प्रकाश पसरतो आणि देवकृपा थेट तुमच्यावर बरसते. पण लक्षात ठेवा, हा साधा दिवा नाही. त्यात असते पाच वातींचं गूढ आणि त्या पाच वाती म्हणजे पंचतत्वांचा संगम: अग्नी, जल, वायू, पृथ्वी आणि आकाश. जेव्हा तुम्ही त्या दिव्याला प्रज्वलित करता तेव्हा तुमच्या घरात केवळ प्रकाश नव्हे तर शिवशक्तीचा स्पंदन निर्माण होतं. शिव म्हणतात, जिथे दीप आहे तिथे मी आहे. आणि म्हणूनच या दिवशी लावलेला प्रत्येक दिवा म्हणजे शिवाचा थेट आशीर्वाद. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण पुढच्या काही क्षणांत तुम्हाला कळणार आहे त्या पाच वातींच्या दिव्याचं रहस्य काय आहे, तो किती वाजता, कुठे आणि कसा लावायचा, आणि का म्हणतात की या एका दिव्याने वर्षभराचं भाग्य उजळतं. आणि जर तुम्ही भगवान शंकरावर श्रद्धा ठेवत असाल तर लगेचच कमेंटमध्ये लिहा हर हर महादेव, कारण या शब्दांनीच तुमच्या घरात प्रकाश येण्याची सुरुवात होते. दोन. किती वातींचा दिवा लावायचा आणि त्या वातींचं रहस्य. आता मित्रांनो, एक प्रश्न मनात नक्की आला असेल, त्रिपुरा पौर्णिमेच्या दिवशी दिवा तर लावायचा, पण किती वातींचा दिवा आणि त्याचं शास्त्र काय आहे? शास्त्र सांगतं, या दिवशी पाच वातींचा दिवा लावणे सर्वात शुभ मानले जाते, कारण हा दिवस आहे त्रिपुरारी पौर्णिमा. भगवान शंकरांनी तीन राक्षसांचा वध करून तीन लोकांना मुक्त केलं त्या दिवसाचं प्रतीक. त्यामुळे या दिवशी पंचतत्वांचं संतुलन राखणं अत्यंत आवश्यक आहे. त्या पाच वाती म्हणजे आपल्या जीवनाचे पाच आधारस्तंभ: अग्नी, वायू, जल, पृथ्वी आणि आकाश. आणि जेव्हा तुम्ही या पाच वातींचा एकच दिवा लावता तेव्हा तुमच्या घरात त्या पाच तत्वांची ऊर्जा जागृत होते. पहिली वात अग्नितत्वासाठी. ही वात म्हणजे तुमच्या घरातील तेज, उत्साह आणि आत्मविश्वासाचं प्रतीक. ही वात सांगते, अंधार जरी गडद असला तरी मी जळेन, कारण मी प्रकाशासाठी जन्मलो आहे. ही वात लावल्यावर तुमच्या घरात शक्ती आणि धैर्य वाढतं. दुसरी वात वायुतत्वासाठी. वायुतत्व म्हणजे जीवनाचा श्वास. ही वात लावली की तुमच्या घरात सजीवता येते, नातींमध्ये ताजेपणा निर्माण होतो आणि घरातील वातावरण हलकं प्रसन्न होतं. तिसरी वात जलतत्वासाठी. जल म्हणजे भावना, प्रेम आणि करुणा. या वातीचा प्रकाश घरात शांतता, समजूतदारपणा आणि एकमेकांबद्दल आपुलकी निर्माण करतो. चौथी वात पृथ्वी तत्वासाठी. पृथ्वी म्हणजे स्थैर्य.
ही वात घराला स्थैर्य देते, आर्थिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या आणि आध्यात्मिकदृष्ट्या. ही वात लावल्याने तुमचं घर घर बनतं. पाचवी वात आकाशतत्वासाठी. ही वात सर्व तत्वांचं एकत्र केंद्र आहे. ही वात लावल्याने आपल्या आयुष्यावर देवकृपेचा प्रकाश थेट उतरतो. हेच ते तत्व जे आपल्या मन, आत्मा आणि ब्रह्मांड यांना जोडतं. आता लक्षात ठेवा, दिवा लावताना फक्त वाती लावणं महत्त्वाचं नाही, तर त्या क्षणीचा भाव अत्यंत महत्त्वाचा असतो. दिवा लावता शांतता असू द्या आणि हळूच म्हणत जा, ओम नमः शिवाय, ओम त्रिपुरारी देवाय नमः. तूप वापरणं अत्यंत शुभ मानलं जातं, कारण तुपात अग्नितत्व शुद्ध स्वरूपात प्रकट होतं. जर शक्य असेल तर हा दिवा ईशान्य कोपऱ्यात म्हणजेच घराच्या देव्हाऱ्यासमोर लावा. त्यावेळी चंद्राचा प्रकाश आणि दिव्याचा प्रकाश एकत्र येतात आणि त्या दोन तेजांचं मिलन म्हणजेच शिवशक्तीचा प्रसाद. असं म्हटलं जातं, ज्या घरात त्रिपुरा पौर्णिमेच्या दिवशी पाच वातींचा दिवा शांतपणे अखंड जळतो, तिथे लक्ष्मीचं पाऊल स्वतः उमटतं आणि त्या घरात वर्षभर समृद्धी, शांती आणि आनंद नांदतो. म्हणून मित्रांनो, या त्रिपुरा पौर्णिमेच्या दिवशी हा एकच उपाय नक्की करा. फक्त पाच वातींचा दिवा लावा आणि बघा वर्षभर देवकृपेचं चमत्कारिक तेज कसं वाहतं. तीन. दिवा कुठे, कोणत्या वेळी आणि कसा लावायचा? आता तुम्हाला प्रश्न नक्की पडला असेल, हा पाच वातींचा दिवा कुठे आणि कधी लावायचा? कारण योग्य वेळ आणि योग्य दिशा हीच यशाची गुरुकिल्ली असते. शास्त्र सांगतं, त्रिपुरा पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी चंद्राच्या उदयाच्या वेळी म्हणजे साधारण ईशान्य दिशेला म्हणजे देव्हाऱ्यासमोर दिवा लावावा. ही दिशा देवांची दिशा मानली जाते आणि यावेळी लावलेला दिवा थेट शिवकृपेचा वाहक ठरतो. दिवा लावण्याची प्रक्रिया. एक. दिवा लावण्याआधी घरात थोडं स्वच्छ करा, देवघरातील जागा शुद्ध करा आणि एक लहान फूल किंवा बेलपत्र ठेवा. दोन. तुपाचा दिवा घ्या, त्यात पाच वाती व्यवस्थित लावा. तीन. दिवा लावताना हात जोडून म्हणा, ओम त्रिपुरारी देवाय नमः, ओम नमः शिवाय. हा मंत्र केवळ शब्द नाही, तर त्या क्षणी तुमच्या आत्म्याशी संवाद करणारा आवाज असतो. त्या क्षणी जर तुमचं मन पूर्ण श्रद्धेने भरलेलं असेल तर हा दिवा केवळ प्रकाश देत नाही, तो तुमच्या नशिबातला अंधारही जाळून टाकतो. चार. लक्षात ठेवा, दिवा लावताना कोणत्याही नकारात्मक गोष्टींचा विचार करू नका. राग, असूया, चिंता किंवा काळजी मनातून पूर्णपणे काढून टाका. पाच. शांत मनाने फक्त एवढं म्हणा, हे महादेव, या पवित्र त्रिपुरा पौर्णिमेच्या रात्री माझ्या घरात प्रकाश राहो, माझ्या अंतःकरणात श्रद्धा राहो आणि माझ्या जीवनात तुझी कृपा सदैव राहो. सहा. त्या क्षणी तुम्हाला जाणवेल जणू एखादं सौम्य तेज घरभर पसरलं आहे, हवा हलकी झाली आहे आणि मनात शांती उतरत आहे. हीच ती शिवशक्तीची स्पंदने असतात. सात. जर शक्य असेल तर त्या दिव्याजवळ बसून अकरा वेळा ओम नमः शिवाय हा जप करा. हा जप त्या दिव्याला देवकृपेचं माध्यम बनवतो. तुम्ही बोलता ते प्रत्येक ओम म्हणजे ब्रह्मांडाशी थेट संवाद. आठ. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं, दिवा विझवू नका. तो स्वतः विझेपर्यंत जळू द्या, कारण तो दिवा विझताना तुमच्या अडथळ्यांची राख घेऊन जातो.
असं म्हणतात, त्रिपुरा पौर्णिमेच्या रात्री जळणाऱ्या त्या पाच वाती आपल्या पाचही दिशांना देवकृपेचं तेज देऊन जातात. तेज जे धन आणतं, शांती आणतं आणि सर्वात मोठं म्हणजे भक्तीचं समाधान आणतं.
Four. Tripura पौर्णिमेच्या रात्रीचे दिव्य उपाय.
मित्रांनो, त्रिपुरा पौर्णिमा ही रात्र केवळ चंद्रप्रकाशाने उजळलेली नसते, तर ती देवतांच्या शक्तींच्या संयोगाने प्रज्वलित झालेली रात्र असते. या रात्री जर आपण काही खास उपाय केले तर वर्षभर आपल्या घरात सुख, समृद्धी आणि शांतता नांदते. एक पहिला उपाय, पवित्र तेलाचा दिवा. त्रिपुरा पौर्णिमेच्या रात्री भगवान शंकराच्या समोर तिळाच्या तेलाचा दिवा लावा. लक्षात ठेवा, दिव्यामध्ये तेहत्तीस वाती असल्या पाहिजेत. या वातींना गाईच्या तुपात थोडेसे तिळाचे तेल मिसळा. हा दिवा लावल्यावर ओम नमः शिवाय हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणा. असे केल्याने जीवनातील सर्व प्रकारचे नकारात्मक ग्रहदोष शांत होतात आणि घरात लक्ष्मीचा वास होतो. दोन दुसरा उपाय, तुळशी आणि गंगाजल. घराच्या अंगणात किंवा बाल्कनीत एक छोटासा दिवा तुळशीच्या झाडाजवळ लावा आणि त्यात गंगाजलाची एक थेंब टाका. असे म्हटले जाते की या दिव्यामुळे घरातील सर्व अपवित्र ऊर्जा नष्ट होते आणि दैवी शक्तींचे संरक्षण मिळते. तीन तिसरा उपाय, रात्रभर दीपज्योत जप. ज्यांच्या घरात आर्थिक अडचणी आहेत त्यांनी त्रिपुरा पौर्णिमेच्या दिवशी एक छोटासा संकल्प करा. भगवान शंकर, या प्रकाशाने माझ्या जीवनातील अंधार दूर कर. हा दिवा रात्रीभर पेटता ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी तो दिवा मंदावल्यावर त्याचे तूप तुळशीला अर्पण करा. ही रात्र फक्त प्रकाशाची नाही, तर श्रद्धेची परीक्षा आहे. जो विश्वास ठेवतो त्याच्या आयुष्यात चमत्कार घडतो. म्हणूनच या त्रिपुरा पौर्णिमेच्या पवित्र रात्री एक दिवा लावा आणि मनोभावे प्रार्थना करा, ओम त्रिपुरेश्वरी नमः. पाच. त्रिपुरा पौर्णिमेच्या दिवशी काय करू नये? मित्रांनो, जशी ही रात्र दिव्य शक्तींची असते, तशीच ही रात्र शिस्तीचीही असते. त्रिपुरा पौर्णिमेच्या दिवशी केलेल्या प्रत्येक कृतीचा परिणाम थेट आपल्या कर्मावर होतो. म्हणून काही गोष्टी या दिवशी अवश्य टाळाव्यात, अन्यथा त्या आपल्याच भाग्यात अडथळे आणतात. एक, राग आणि वाद टाळा. या दिवशी राग, द्वेष किंवा वाद निर्माण होऊ देऊ नका. शंकर म्हणजेच शांततेचे प्रतीक आहेत. दोन. मांसाहार आणि मद्यपान निषिद्ध. या दिवशी कोणत्याही प्रकारचा मांसाहार, मद्यपान किंवा अपवित्र आहार घेऊ नका. शरीर आणि मन शुद्ध ठेवणे आवश्यक असते. तीन. तोंडाने अपशब्द उच्चारू नका. या दिवशी बोली स्वच्छ ठेवा. शब्द हाच मंत्र या दिवशी खरी ठरते. वाईट शब्दांनी सकारात्मक ऊर्जा नष्ट होते. चार. सूर्यास्तानंतर झाडू लावू नका. या दिवशी सूर्यास्तानंतर झाडू लावल्याने लक्ष्मीदेवी घर सोडते. म्हणून घर स्वच्छतेचा उपक्रम सूर्योदयापूर्वीच पूर्ण करा. पाच. देवाचे दीपक विझवू नका. रात्रीचा दीपक पूर्ण होईपर्यंत तो स्वतःहून विझू द्या. तो मुद्दाम फुंकून विझवणे अशुभ मानले जाते. ही रात्र आहे श्रद्धेची, संयमाची आणि आत्मशुद्धीची. म्हणून भक्तीने राहा, वाणी आणि कृती पवित्र ठेवा आणि कमेंटमध्ये लिहा, हर हर महादेव, माझ्या घरात नेहमी प्रकाश राहो.
सहा. त्रिपुरा पौर्णिमेच्या दिवशी श्रीमंती आणि आरोग्यासाठी खास मंत्रजप. मित्रांनो, त्रिपुरा पौर्णिमेची रात्र ही फक्त दिवे लावण्याची नाही, ही आहे देवाशी आत्मिक संवाद साधण्याची रात्र. या दिवशी केलेला प्रत्येक मंत्रजप तुमच्या जीवनात अनंत आशीर्वाद घेऊन येतो. एक लक्ष्मी प्राप्तीसाठी मंत्र. या रात्री श्री लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी घराच्या उत्तर दिशेला तोंड करून बसावे आणि हा मंत्र एकशे आठ वेळा जपावा. ओम ह्रीं श्रीं लक्ष्मये नमः. हा मंत्र जपताना आपल्यासमोर एक तांब्याचा दिवा ठेवावा आणि त्यात तुपाचा पाच वातींचा दीप लावावा. दोन. आरोग्य आणि शांततेसाठी मंत्र. श्री महादेवाला उद्देशून हा मंत्र जपावा. ओम त्र्यंबक यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम. हा जप जीवनात आरोग्य, दीर्घायुष्य आणि रोगमुक्ती देतो. जप करताना शंकराच्या समोर पाण्याचा कलश ठेवावा आणि शेवटी ते पाणी संपूर्ण घरात शिंपडावे. तीन. कर्जमुक्तीसाठी साधा उपाय. तांब्याच्या पात्रात तुपाचा एक दिवा लावा आणि त्यात तेहत्तीस वाती घालून ओम नमः शिवाय जप करत रहा. हा उपाय वर्षभरात धनप्राप्तीचे दरवाजे उघडतो. या मंत्रजपांमुळे तुमचं घर केवळ श्रीमंतीनेच नाही, तर शांती, आरोग्य आणि प्रेमानेही उजळून निघेल. आजची ही रात्र तुमच्या आयुष्यात नवा तेज आणो. मित्रांनो, या त्रिपुरा पौर्णिमेच्या दिवशी आपण फक्त दिवे लावले नाहीत, आपण आपल्या अंतःकरणात प्रकाश प्रज्वलित केला आहे. हा प्रकाश म्हणजे केवळ तुपाचा दिवा नाही, तो आपल्या श्रद्धेचा, भक्तीचा आणि देवावरच्या अढळ विश्वासाचा प्रतीक आहे. आजची ही रात्र आहे त्रिपुरासुरावर विजय मिळवणाऱ्या भगवान महादेवाच्या पराक्रमाची रात्र. ती आपल्याला शिकवते की जीवनात कितीही अंधार असला तरी एक छोटासा दिवा श्रद्धेचा लावला तरी त्या अंधारावर विजय मिळवता येतो. म्हणून आजचा हा दीप फक्त आपल्या देवासाठी नाही, तो आपल्या घरासाठी, आपल्या मुलांसाठी, आपल्या आईवडिलांसाठी, आपल्या सुखासाठी आणि आपल्या आत्म्यासाठी आहे. आजच्या या रात्री तुमच्या घरात फक्त प्रकाश नाही, तर लक्ष्मीदेवीचा वास होवो, आरोग्य लाभो आणि महादेवाची कृपा तुमच्यावर सदैव राहो, हीच शुभेच्छा. आता जर तुम्हाला वाटत असेल की हा संदेश तुमच्या मनाला भिडला आहे, तर कमेंटमध्ये श्रद्धेने लिहा, हर हर महादेव, माझ्या घरात नेहमी प्रकाश राहो. कारण प्रत्येक कमेंट म्हणजे एक दीप, जो या व्हिडिओच्या माध्यमातून देवापर्यंत पोचतो. आणि हो, हा दिव्य संदेश अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. तुमचा एक लाईक, एक कमेंट आणि एक शेअर कदाचित कोणाच्या आयुष्यात प्रकाश आणू शकतो. हर हर महादेव. जय त्रिपुरारी शिवशंकर.